रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वारणेचा ऊस रोखला, शिवाजी माने कडाडले. मागील हंगामातील ऊसाचा हिशोब कायद्यानुसार देणे बंधनकारक असताना व अद्यापही काही कारखान्यांनी दिलेला नाही. तसेच शुगरकेन ॲक्ट एकोणीसशे सहासष्टनुसार हंगाम सुरू करण्यापूर्वी स्थानिकांच्या दोन वर्तमानपत्रातून ऊसाचा दर किती देणार हे जाहीर करूनच कारखाने सुरू करण्याचा देखील कायदा आहे. याबाबतही सदर कारखान्याने उल्लंघन केल्यामुळे जय शिवराय किसान संघटनेनं वारणा कारखान्याकडे जाणारी ऊस वाहतूक पूर्णपणे रोखली.
एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून तात्यासाहेब कोरे वारणा साखर कारखाना सुरू केलेला आहे. परवानगी न घेता साखर कारखाना सुरू केल्यामुळे त्यांनी कायद्याचा भंग केलेला आहे. वारणेची ऊस वाहतूक रोखल्यानंतर कारखान्याचे शेती अधिकारी प्रमोद पाटील यांनी सर्व आंदोलकांशी चर्चा केली. यावेळी यावर्षीच्या गळीत हंगामाचा ऊस दर जाहीर करूनच, पाठीमागचा हिशोब देऊनच साखर कारखाना चालू करावा अशा पद्धतीची मागणी केली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने, स्वाभिमानी शेतमजूर शेतकरी संघटनेचे अध्यक्ष वैभव कांबळे, गब्बर पाटील, शिवाजी आंबेकर, सागर माळी, पांडुरंग इंगळे, तानाजी तेली, बबन माने, विजय पाटील, माणिक पाटील, नामदेव पाटील, कृष्णात पाटील, नानासो इंगळे, उत्तम पाटील, रमेश गायकवाड आदींसह शेतकरी उपस्थित होते.